हरि ओम यत्पुरुषेण हव्या देवाय नमदन्वदा वसन्त्वास्यादिराजं देशमैत्मशर्तवे श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. शुद्धोदकस्नानं समर्पयामि.
समर्पयामि.
कामधेनु समद्भूतं देवर्षि पितृतृप्तिदं प्रयोजनामि देवेश स्नानार्थं पयस्नानं समर्पयामि. पयस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि.
शुद्धोदकस्नानान्ते सकलोपचारार्थे गन्धपुष्पं समर्पयामि. प्रार्थना नमस्कारं समर्पयामि. उत्तरे निर्माल्य सृजेताभिषेकं कुर्यात्.
ओम दधिक्राम साखर आरतीला साखर आरतीला
रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. दधि स्नानं समर्पयामि. दधि स्नानान्ते सहशुद्धोदकस्नानं शुद्धोदकस्नानान्ते सकलोपचारार्थे.
लोण्याची वाटी घ्या. आरतीला.
देव विटेवरती उभा आहेत. मुक्तकेशी नावाची दासी होती, तिला तिच्या रूपाचा गर्व झालता. देवाने नाजूक रूप घेतलेलं आहे. त्यांचं बोट इथं या ठिकाणी देवाला रुतलेलं आहे, ते हे ठिकाण आहे. कृष्ण अवतारातील गुरेराकाची काठी आहे. पितांबराचा सोगा आहे. वासनी वेलाचा करदुड आहे. उजव्या हातात शंख, उजव्या हातात कमलपुष्प आहे. डाव्या हातात शंख आहे. अर्धांगी रुक्मिणी मातेला बसण्यासाठी दिलेली जागा आहे. या ठिकाणी ब्रह्म देवाचे स्थान आहे. भृगु ऋषींनी मारलेली लात आहे. कौस्तुभ मणी आहे. मकर कुंडल आहेत. शिवाकार मस्तक आहे. कुंडली
पंढरीनाथ भगवान की जय.
श्रीमद् विठ्ठल चित्तशौर्य चतुरां श्री रुक्मिणीं तां परे ध्यायामि. ओम शुभं मे गंगे यमुने सरस्वती
सर सर बाबा थोडं असं सारखं म्हणजे त्यांचा ह्याच्यात ये, त्यांना फोटो पाहिजे तिथल्या साहेबांना. तुम्ही थोडे असे हा थोडं थोडं हा बस हे साहेब दिसतील, देव दिसतील.
थोडा पीछे. देवी तदा शान्तिं करोतु मे. पानीयं समर्पयामि. स्नानकाले अथ.